नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता सध्या मोसंबी आणि संत्रा बागेवरती मुर्ग बहार भरपूर शेतकऱ्यांचा फुटून आलेला आहे. काहींचा आलेला नाही हा भाग वेगळा आहे किंवा बहार फुटला नाही हा भाग वेगळा आहे. परंतु ज्यांच्या ज्यांच्या बागेवरती सध्या फुलं दिसत आहेत तर त्यांचे फोन येत आहेत की सर याच्यामध्ये तणनाशक आम्ही असं मारलं, हे तणनाशक वापरलं, किंवा काही म्हणतायत की कोणतं तणनाशक मारायला पाहिजे, राऊंडअप मारायला पाहिजे, मिरा 71 मारायला पाहिजे, ग्लायशल मारायला पाहिजे किंवा इतर सुमिनारा मारायला पाहिजे. भरपूर प्रमाणात फोन येतात. तर मित्रांनो, आपल्याला आज काय करायचंय की कोणतं तणनाशक मारायचंय, कोणतं कीटकनाशक मारायचं किंवा नाही मारायचंय हेच मी तुम्हाला सांगणार आहे. मी आपला मित्र सुरेश पोकळे आपलं सर्वांचं स्वागत करतो आपल्या युट्यूब चॅनल कृषीगाथा A1 मध्ये. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला मात्र या ठिकाणी विसरू नका. मित्रांनो, या ठिकाणी विषय जाणून घेऊ पहिला मोसंबी संत्रा मुर्ग बहार तणनाशक व कीटकनाशकाचा वापर. आता नेमकं तणनाशक आणि कीटकनाशकाचा वापर आपल्याला कधी करायचा की करायचा का नाही हा विषय महत्वाचा आहे. आता सुरुवातीला आपल्या झाडावरती जर फुलं असेल तर फुलामध्ये काय करायचंय तर आपल्याला कुठल्याही प्रकारचं तणनाशक या ठिकाणी वापरायचं नाहीये. काही काही शेतकरी पेट्रोल पंपाने सुद्धा या ठिकाणी फ्लॉवरिंग अवस्थेमध्ये खाली तण दिसतंय, कारण पाऊस झालेला आहे, याच्यामध्ये खाली थोडंसं जर तण दिसलं किंवा या हाईटचं दिसलं तरी सुद्धा डायरेक्ट पेट्रोल फवाऱ्याने या ठिकाणी स्प्रे करतायत. तर ही एकदम अत्यंत चुकीची गोष्ट आहे. त्याच्या पाठीमागचं कारण आहे की जी फुल अवस्था असते तर ही खूप नाजूक असते आणि या नाजूक अवस्थेमध्ये पानांची साईज जी असते ती एकदम छोटी असते. त्याचबरोबर आपल्या झाडावरची फुलं जी असतात तर ती आपण म्हणतानीच बोलतो की फुलासारखं नाजूक. आता इतकं नाजूक म्हणल्यास नंतर फुल जर त्याच्यावरती थोडंफार तणनाशक उडलं तर निश्चितच त्याच्यावरती दुष्परिणाम 100% होणार आणि आपल्या बागेमध्ये जी फुलं आहेत तर तिथं जवळजवळ आपल्याला एक 10-20% झटका या ठिकाणी बसू शकतो. त्याचमध्ये आपला एक तर मुर्ग बहार पातळ फुटलेला असू शकतो आणि त्याच्यामध्ये 10-20% जर फळं गळाली तर निश्चितच आपल्याला या ठिकाणी त्याचा भुर्दंड बसणार आहे. त्याच्यासाठी मित्रांनो तणनाशक मारताना कोणतं मारायचंय हा मुद्दा पाहायला महत्वाचा आहे आणि कधी मारायचंय. ज्या वेळेस तुमची पाकळीगळ पूर्णपणे होईल आणि तुमच्या बागेत जर तण बारीक असेल तर या ठिकाणी आपण ग्लायफोसेटचा वापर करताना ग्लायफोसेट जर आपण घेतलं तर आपल्याला काय करायचंय की बागेमध्ये आपली जी फ्लावरिंग असते, फ्लावरिंग गेल्यानंतर म्हणजे जवळजवळ पाकळी आंधळी झाली आणि त्याच्यानंतर थोडीशी गुंडी मोठी झाल्यानंतर आपण तणनाशकाचा वापर करू शकतो. तोपर्यंत तणांची हाईट जवळजवळ या आकाराची होऊन जाते. तण या आकाराचं होतं, जवळजवळ आपलं येऊन येऊन बोट बोट येऊ शकतं. तर इतकं आल्याच्या नंतर आपण या तणाला सहज कव्हर करू शकतो आणि त्याच्यामध्ये आपण 70 ते 100 ml पर्यंत या ठिकाणी ग्लायफोसेटचा वापर करू शकतो. आणि त्याचमध्ये जर ग्लायफोसेटचा वापर जरी नाही केला तरी सुद्धा आपण दुसरं जे ऑप्शन येतं आपल्याला ते म्हणजे याच्यामध्ये आपण जसं की झटपट गवत मारण्यासाठी किंवा बुडापर्यंतच गवत जळतं, आपण सुपावरचं सुद्धा UPLचं जे सुपावर येतं त्याचा वापर करू शकतो किंवा बेस्टीचं सुपावर येतं त्याचा सुद्धा वापर आपण या ठिकाणी करू शकतो. दुसरा मुद्दा येतो की आपण ग्रामाझोनचा सुद्धा या ठिकाणी वापर करू शकतो. ग्रामाझोन म्हणजे झटपट काम या ठिकाणी करतं, गवत परत फुटतं, गवत या ठिकाणी जळून जातं इथपर्यंत, परत इथून निघायला सुरुवात होतं. परंतु गवतच जर मारायचं असेल तर त्या पद्धतीनं सुद्धा आपण गवत या ठिकाणी मारू शकतो. परंतु फ्लावरिंग अवस्थेमध्ये ज्या वेळेस फूल चांगल्यापैकी आपलं खुललेलं आहे आणि त्याच्यानंतर तुमचा जर विचार असेल या ठिकाणी आपल्याला तणनाशक मारायचं तर कृपया थोडंसं थांबा आणि त्याच्यानंतरच आपलं तणनाशक या ठिकाणी मारायला सुरुवात करा जर मारायचं असेल तर. आणि आपल्या झाडावरती जर फळं चांगल्यापैकी असेल आणि या ठिकाणी आपल्याला एक महिन्यानंतर आपल्याला अजून तणनाशक जर आपल्याला घ्यायचं असेल किंवा विचार असेल तर निश्चितच आपण तणनाशकाच्या नादी न लागता आपण सरळ सरळ ब्रश कटरचा वापर करायचा आणि त्याच्यानंतर तणाचा बंदोबस्त आपण करू शकतो. आता दुसरा विषय येतो की कीटकनाशकाचा. या ठिकाणी या अवस्थेमध्ये जेव्हा फुल खुललेलं असतं तर त्या अवस्थेमध्ये पूर्णपणे मधमाशी ऍक्टिव्ह झालेली असते आणि या ठिकाणी सगळ्यात फास्ट पॉलिनेशन जे आपल्या मोसंबी आणि संत्रामध्ये होत असतं तर त्याला कारणीभूत असते ते म्हणजे मधमाशी. या ठिकाणी मधमाशीचा विषय असा येतो की ज्या वेळेला प्रत्येक फुलाचं पॉलिनेशन करण्यासाठी मधमाशी ऍक्टिव्ह असते आणि या ठिकाणी काय काय केलेले, काही काही शेतकऱ्यांनी डायरेक्ट कीटकनाशकाचे स्प्रे या ठिकाणी टाकलेले. मित्रांनो, ही जी अवस्था आहे तर ही आपल्याला पर्यावरण वाचवायचं असेल तर आपल्याला या अवस्थेमध्ये कीटकनाशकाचा अजिबात वापर करायचा नाही. जवळजवळ 15 दिवस आधी किमान फ्लावरिंग यायच्या 15 दिवस आधी आपल्याला कुठल्याही प्रकारचं कीटकनाशक आपल्या बागेवरती घ्यायचं नाहीये आणि फ्लावरिंग आल्यानंतर पूर्ण आंधळी होईपर्यंत आपल्याला कुठल्याही प्रकारचं या ठिकाणी कीटकनाशक आपल्या बागेवरती जाऊन द्यायचं नाहीये. तज्ञांच्या म्हणण्यानुसार ज्या वेळेला या ठिकाणी मधमाशी जेव्हा या पृथ्वी तलावरून जर गायब झाली, समजा तसं होणार तर नाहीच आहे, परंतु जर मधमाशी ज्या वेळेस या पृथ्वी तलावरून गायब होईल तर त्याच्यानंतर 4 वर्षानंतर या ठिकाणी पूर्ण सृष्टी नाहीशी होणार. कारण याच्या पाठीमागचं कारण आहे की मधमाशीमुळे फास्ट पॉलिनेशन होतं आणि कोणत्याही प्रकारचं जर पीक असलं तर तिथं जवळजवळ 70 ते 75% पिकं अशी आहेत की तिथं फक्त मधमाशीच पॉलिनेशन करते. आणि मधमाशीला आपण जर ज्यावेळेस ह्या आपल्या बागेमध्ये जेमतेम 2 पिरियड असतात फक्त की मधमाशी त्यावेळेस येत असते आणि ते एक जवळजवळ 15 ते 20 दिवसाचा पिरियड जर आपण त्यांचा सांभाळला म्हणजे त्या फ्लॉवरिंग अवस्थेमध्ये कुठल्याही प्रकारचं कीटकनाशक जाऊ दिलं नाही, त्याच्यामध्ये आपण वापर करू शकतो तो म्हणजे या ठिकाणी ह्या अशा अवस्थेमध्ये ज्यावेळेस फुलं असतात तर त्यावेळेस आपण वापर करू शकतो तो म्हणजे 10,000 ppmचं जे निंबोळी अर्क येतं तर त्याचा वापर करू शकतो निंबोळीचा. त्याचबरोबर निंबोळी अर्क झाल्यानंतर आपण बायोस्टिम्युलंटमध्ये काही काम करू शकतो आणि त्याच माध्यमातून 15 दिवसाच्या कालावधीमध्ये आपण काहीच नाही करायचं, आधी 15 दिवस आधी काम करायचंय, त्याच्यानंतर 15 दिवसांना काम करायचं. जसं की पाकळी गळ झाल्यानंतर तर आपली फुलंही चांगली राहतील, परागीकरणही चांगलं होईल आणि मधमाशी म्हणजे आपलं जे कर्तव्य आहे की मधमाशी वाचवणं या ठिकाणी तर ते सुद्धा साध्य झालं पाहिजे. याच्यासाठी मधमाशीवर खास करून लक्ष द्या. आणि हो, आपली फळांची जर सेटिंग करायची असेल चांगली तर या ठिकाणी मधमाशीच खूप महत्वाची आहे, कारण जितकं जास्त चांगल्यापैकी पॉलिनेशन होईल तर फळं तितकी सशक्त बनत असतात आणि फळांची गळ सुद्धा कमीत कमी होत असते आणि जास्तीत जास्त माल आपल्या बागेवरती आपल्याला दिसून येत असतो. त्याच्यासाठी आपल्याला मधमाशी संवर्धन करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी जर आपल्या झाडावरती माल जो गळून द्यायचा नाही, फ्लावरिंग गळून द्यायची नाही, तर आपल्याला या ठिकाणी 70 ते 100 ml न परंतु पाकळी गळ झाल्यानंतरच आपल्याला तणनाशकाचा वापर या ठिकाणी करायचा आहे, ना की आधी किंवा फ्लावर ज्यावेळेस खुलतात तर त्याच्या आधी करू शकतो. म्हणजे बारीक कुणी ज्यावेळेस निघत असते, एखादी आपली फांदी गृहीत धरू आणि त्याच्या माध्यमातून थोडीशी बारीक कुणी ज्यावेळेस बाहेर निघत असते तर त्यावेळेस आपण 50 ml न जर या ठिकाणी स्प्रे जर काढला तरी सुद्धा चालतंय. ज्यावेळेस बारीक कुणी निघते आणि गवत सुद्धा छोटं छोटं असतं एकदम, तर या ठिकाणी 50 ml न जर आपण या ठिकाणी चांगल्यापैकी स्प्रे काढून या ठिकाणी गवताचा बंदोबस्त केला तरी सुद्धा चालतंय. परंतु ज्यावेळेस फुलं खुललेले असतात त्यावेळेस कुठल्याही प्रकारचा स्प्रे घेऊ नका आणि याच्यामध्ये आपलं कुठल्याही प्रकारचं नुकसान होईल असं काम कोणतंच करू नका, जेणेकरून आपल्या बागेचं नुकसान होईल, आपल्या बहाराचं नुकसान होईल आणि मधमाशीचं सुद्धा या ठिकाणी नुकसान होईल. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. काही समस्या असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की मांडा. धन्यवाद.